I okay. don't هي نهي کي سڀي کان وڏي پاپي مايا جو या कार्यालयात स्थापन आला त्याबद्दल मनापासून स्वागत करतो आभार मानतो आज या पत्रकार परिषदेला जे विविध वृत्तांचे तथा वृत्तपत्रांचे स्वागत या ठिकाणी आपण आता स्वयंपाक तरी आदरणीय विनंती करून त्यांनी बोलतो देशाचे नेते आदरणीय पवार साहेब आमदार जयंत पाटील साहेब दक्षिण लोकसभेच्या त्याचप्रमाणे देशामध्ये ज्या शरद चंद्रजी पवार कोविड सेंटरचा गवगवा झाला नामोल्लेख झाला आणि ज्याला संपूर्ण देशाने डोक्यावर घेतलं त्या मी अनुभवलेला कोविड या पुस्तकाच आज या ठिकाणी पवार साहेबांच्या हस्ते अनावरण होत आहे त्याबरोबर लोकसभेच्या अहमदनगर जागेच्या संदर्भात देखील घोषणा होणार आहे आणि जी उत्सुकता आपल्याला होती की आमदार निलेश लंके काय करणार आपण त्यांच्या मागे सर्वजण पळत होता परंतु ते कोणालाही त्या ठिकाणी आपला ठाव ठिकाणा लागून देत नव्हते आणि म्हणून या सगळ्या मध्ये मी अहमदनगर जिल्ह्याचा अध्यक्ष सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आलेल्या सर्व मीडियाचं आणि नेत्यांचं स्वागत करतो आणि प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्याकडं माहिती पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचं मी या पत्रकार परिषदेत स्वागत करतो आदरणीय साहेबांची पत्रकार परिषद या ठिकाणी सुरू होते आज मला विशेष आनंद वाटतो की बराच काळ मागच्या काळात का निलेश लंकेंची आणि आमची कधी फारशी भेट होत नव्हती आज त्यांची भेट या ठिकाणी अतिशय जिवाळ्याने आणि प्रेमाने झालेली आहे निलेश पंके हे नगर जिल्ह्यातील एक फार मोठ्या प्रमाणात लोकप्रिय असणारा नेता व्यक्तिमत्व आहे सामान्य माणसांच्या साठी आपला नेता माझा नेता ही भावना नगर जिल्ह्यातच नाही तर आसपासच्या जिल्ह्यात देखील त्यांच्या कोविडच्या कामासरलेली आहे संकटाच्या वेळी धावून येणारा नेता ही निलेश महाराष्ट्रात सर्वात उत्तम कोविड सेंटर चालवलं असेल तर तसे अनेक आहेत पण कोविड सेंटरच्या आज सुरू चालवणारा हा एकमेव नेता सापडला की ज्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला भूळ आज आमच्या बरोबर विजेश पवार साहेबांना या ठिकाणी भेटत आले पवार पवारसाहेबांची विचारधारा ही त्यांनी कायम स्वीकारलेली आहे पवार साहेबांचं विचारधारेवर पवारसाहेब लहानपणापासून साहेबांच्या नेतृत्वाचं त्यांना पवार साहेबांच्या व्यक्तिमत्वाचं त्यांना आकर्षण होते आणि म्हणून मागची विधानसभा लढवत असताना पवारसाहेबांच्या विचारधारेने काम करायचा निर्धार त्यांनी केला आणि आज मधल्या काळात त्यांची ती भूमिका कायम राहिली पवारसाहेबांचा फोटो आणि त्यांच्या समोर फोटो ठेवून त्यांच्या पद्धतीनं काम करण्याचं काम हे निलेश लंके गेले काही वर्ष सतत करत आहेत मला आठवतं की कोविडच्या काळात त्यांनी किती कष्ट घेतले आणि त्यावर जास्त वेळ घेत नाही निलेश लंके हे पवार साहेबांना आज या ठिकाणी भेटायला आले निलेश लंकेनी साहेबांच्या विचारधारेने इथून पुढेही सार्वजनिक काम सामाजिक काम करण्याचा सा निर्धार केलेला आहे आणि म्हणून त्यांचं मी या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात साहेबांना भेटायला आले म्हणून मी पक्ष कार्यालयात त्यांचं स्वागत करतो आज मला खात्री आहे की निलेश सारखे महाराष्ट्रात असंख्य तरुण आहे नवीन नेतृत्व आहे की ज्यांना पवारसाहेबांच्या नेतृत्वाची भुरळ आहे आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल एवढी <laughs> <laughs> माझे वाक्य मी <भी> मागे घेतो <laughs> तरुणांना भुरळ पडते की एवढी ऊर्जा कशी आणि त्यामुळं आजही मी कालपासून निफाडच्या सभेच्यासाठी आम्ही नाशिकला गेलेलो काल सकाळपासून रात्री म्हणजे मला वाटतं की दीड वाजेपर्यंत येणाऱ्या प्रत्येकाला भेटायचं जळगाव जिल्ह्यातली लोकं आली त्यांना भेटायचं सकाळी पुन्हा आठ वाजता सकाळच्या राहुल गांधींच्या कार्यक्रमाला जायचं आत्तापर्यंत मध्ये विश्रांती न घेता अथकपणाने काम करणारा जी ईर्षा आहे आणि जिद्द आहे की आम्ही सगळ्यांनी पवारसाहेबांच्याकडून घेतली पाहिजे अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांची आहे त्यातलाच एक नेता ज्यांनी पवारसाहेबांच्या विचारधारेवर काम केलेलं आहे असे नेते आज पवारसाहेबांना भेटायला आले मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि पवारसाहेबांना माननीय निलेश लंकेंना घालायचा निलेश लंके यांना आपल्याला संबोधित करायला विनंती करतो अशा ठिकाणी आपले सर्वांचे नेते आणि ने खऱ्या अर्थाने देशामधील ज्या ज्या महत्वाच्या घडामोडी ज्या ज्या विकासाच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आपण गेले कित्येक वर्षपासून पासून ते वर आपले सर्वांचे ने ने, नेते आदर नेते आदरणीय आपल्याला संबोधित केला असे नेते आदरणीय साहेब संसद तत्वाने काम कसं करावं त्यांनी लोकसभेमध्ये प्रश्न नेहमी प्रयत्न केला जातो असे आमचे नेते आदरणीय साहेब आमचे नेते आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे आम्हाला नेहमी मार्गदर्शन करणारे आमचे ात्या आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडीलच्या नात्याने मला हे थोडा दम सुद्धा देणारे आदरणीय प्रताप काकाल करणारे आदरणीय मालकी तात्या आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडीलच्या नात्याने मला नेहमी थोडा सुद्धा देणारे आदरणीय प्रताप काका टाकणे आमचे सहकारी मित्र श्रीगंध तालुक्याचे माझे आमदार राहुल दादा जगताप दुसरे आमचे काही विजेचा प्रश्न समजून घेऊन त्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट देणारा आमचा एक दुसरा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो असे दादा तत्पुरे आणि सर्वच आमच्या नगर जिल्ह्यातून आलेले ने सर्वच नेते मंडळी आज खऱ्या तरी मला बऱ्याच पत्रकारांनी आज येत असताना विचारलं की तुम्ही आज पवारसाहेबांकडं प्रवेश काढला आणि पवार साहेबांचे विचार झाले बरोबरच मला माझे विधानसभेची निवडणूक आजही आठवली दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझ्या प्रचाराचा शुभारंभ दसऱ्याच्या दिवशी आदरणीय साहेबांनी त्या ठिकाणी केला आणि लहानपणापासून साहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबांच्या कामाचं त्या ठिकाणी नेहमी अभ्यास करणारा की एक कार्यकर्ता तुम्ही पाहिला असेल कोविडच्या महामारीमध्ये भावाला विसरले मुलं आईवडिलांना विसरले नवराबाई प्रयत्न काला विसरले त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय शरद चंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केलं आणि पवार साहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर सुरू केल्यानंतर एकतीस हजार लोकांना आपण उपचार देऊ शकलो म्हणजे ते सुद्धा एक असे अप्रत्यक्ष एक अदृश्य ताकद नेहमी साहेबांनी त्या ठिकाणी मला लाभलेली आहे मला ज्या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की मी या ठिकाणी भेटायला आलो आणि सगळ्यात महत्त्वाचं भेटत असताना मला कोविडच्या कालखंडामध्ये जे काम केलं बावीस मार्चला लॉकडाऊन झाल्यानंतर पहिली लाट आली दुसरी लाट आली त्या सगळ्या कालखंडामध्ये मी त्या कोविडशी संघर्ष करीत असत मी किंवा आमच्या सहकारी ज्या ज्या गोष्टी मला एकदम हृदयप्रसिद्ध झाल्या म्हणजे त्या घटना मी विसरू शकत नाही माझ्या जीवनामध्ये त्या घटना मी एका पुस्तकामध्ये लिहिल्या लिहिलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाचं नाव नावसुद्धा मी अनुभवलेला कोविड ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं आ, त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असून त्या सगळ्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा प्रकाशन आदरणीय नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असू त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला तुमच्या हाताने लोकार्पण सोहळा करायचा आहे मी आदरणीय साहेबांच्या नावाने एक का मागच्या काळात सुद्धा मी त्यांना सांगितलं की मी त्या ठिकाणी अँब्युलन्स बनवितो ती अँब्युलन्स म्हणजे फिरता दावखाना असणारे त्यामध्ये डॉक्टरांची सगळी टीम असणारे प्रत्येक वाढी वस्तू जाऊन डॉक्टर लोक चेकअप करणार त्या ठिकाणी जी होणार अशी अद्यावत म्हणजे आता आतापर्यंत कुठल्या मतदारसंघामध्ये अशी अँब्युलन्स नाही अशी एक अँबुलन्स आध्या साहेबांच्या नावाने बनवत आहे सर्वजण आमचे नगर जिल्ह्यातील सुद्धा सहकारी उपस्थित सर्व सहोजकांचे धन्यवाद तुम्ही म्हटला की पवार साहेबांचे विचार झाले बरोबर तुम्ही आधी होता आता पुढे राहणार विचारधारा आणि पक्ष एकच आहे ना साहेबांचं नेतृत्व आम्ही कधी सोडलं नाही ना तुम्ही पहा तालुक्यात राज्यात काहीतरी जरी चित्र स्पष्ट झालं असेल माझ्या सगळ्या पोस्ट पहा आतापर्यंत माझ्या आता पण कार्यालयात जाऊन पहा आदरणीय पवार साहेबांचा फोटो तो ठिकाणी आहे ना कारण पवार साहेब हे आमच्या हृदयात आहे ना ही जागा तुम्ही घेऊ शकत नाही खासदारकीवडणुकीची साहेबांची माझ्या आतापर्यंत चर्चा नाही होती म्हणजे आज कुठल्या आज पण साहेबांच्या विचारधारे बरोबर एवढ्या पण विचार बहुजन समाजातील सर्व सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा जुन येत आहे विचारायचे आज मी पुस्तक प्रकाशनासाठी आलेलो आहे पुस्तक प्रकाशन, प्रकाशन महत्वाचे आहे राजकीय गोष्टीला चर्चा करण्यापेक्षा साहेबांच्या शेजारी बसलेले साहेबांची विचारधारा माझ्या आज पण होती काल पण उद्या पण असणार काल पण होती त्यापेक्षा वेगळं काय अजून अजून काही मी कुठं ऐकलं पण नाही माझे कुठले चर्चा पण नाही म्हणतात ना डोळ्याचं आणि कानाचं चार मोठं अंतर असतं असं तर मी प्रत्यक्षरित्या माझ्या बोलणं झाल्यानंतर उत्तर देऊन शिकवलं कसा असतो काही गोष्टी एखाद्या गोष्टी तर प्रत्यक्षरित्या माझी जर एखाद्याशी चर्चाच नाही तर त्या विषयावर निष्फळ बोलण्यापेक्षा आपण न बोलल्या तर बरोबर खास बाबत काय बोलतो इथं मी या सगळ्या प्रक्रियेतला एक सगळ्यात छोटा घटक ठिकाणी सगळे नेते मंडळी बसलेले त्यामुळं नेते असल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्याने ती सुसंस्कृतपणा पाळायचं असून त्याच्यामुळे मी त्या गोष्टी न बोललेले पण संभाजी संभाजी महाराज खासदार अमोल कोल्हे तुमच्याकडे आले होते त्यावेळेस काही बोलले झाले का त्यावेळेस टाकलं कोल्हेत्र संभाजी महाराजांचे महाराष्ट्र हे आमचं गेले कित्येक दिवसापासून आमचं चाललो होत की मला माझ्या मतदारसंघामध्ये मारणाटी ठेवायचं कधी कधी ताक काय ऍडजस्ट होत नव्हता आणि त्यांची आणि आमची तुम्ही जरा मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा आम्ही एका एकत्र आमचे एक वेगळे संबंध एकदम भावासारखे संबंध आहे नेहमी अधिकाराने एकमेकाला त्या ठिकाणी आम्ही अधिकारवाणी सांगण्याचं काम करतो आणि नेमकं मी त्यांना हट्ट केला की खासदार साहेब तुम्ही मला फक्त या काळ म्हणता की माझा भाऊ आहे भाऊ आहे आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी तारीख दिली पाहिजे नाही तुम्ही उठणार नाही त्यांनी त्याच वेळेस त्यांचा एक नियोजित कार्यक्रम सुद्धा कॅन्सल केला आणि मला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले आणि मी तर बऱ्याच पत्रकारांना आमच्या नगरच्या सुद्धा मीडियावाल्यांवर पत्रकारांना सांगितलं त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या ज्या खर्चाच्या ज्या बाजू ते काय केलं मला आज पण ते समक्ष कुठल्या गोष्टीचा त्या गोष्टीवर आम्ही विचार केला नाही त्या चर्चा सुद्धा नाही एक एक प्रश्न आता तुम्ही या ठिकाणी आलेला पवार साहेबांच्या पक्षाचे सर्व नगर जिल्ह्यातले नेते तुमच्या बरोबर आहेत आधी पवार यांच्या पक्षातलं कोणीच दिसत नाही आम्ही सगळे बरोबरच आहेत ना आदरणीय साहेब

दुसऱ्या मंचावर जाण्यासोबत साहेब लयके साहेब अजित दादांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर तुम्ही अजित आजितदा गेला होतात का की साहेबांसोबत होता हे सगळ्यांना माहिती आहे ते प्रश्न आता विचारायला बंदी आहे त्याच विचारधारे वे ना आम्ही काल पण त्या विचारधारे होतो आज पण उद्या पण आम्ही का विचारधारा सोडली

यांची चोरीबाजी द्यावी आणि हा निर्णय आम्ही सगळ्यांनी वसूल केला हा दुष्काळी तालुका त्याचं चित्र वाढण्याच्यासाठी अनेक वर्ष आम्हाला सगळ्यांची फायदे होती तिथे एमआय जे सी आली कारखानदारी वाजवली तिथे दुधाचा धंदा वाढण्याच्यासाठी काही काळजी घेतली आणि काळजी आहे पाळजेने कसं स्वीकार जिथे नागरिक मुंबईत काम करतात त्या सगळ्यांना संघटित करण्याचा प्रयत्न सुद्धा आम्ही केला आणि त्याचं महत्वाचं कारण पाळजेने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मला आणि माझ्या विचाराला नेहमी पाठिंबा दिला अनेक वेळेस तिथले विधानसभेचे सभासद आणि ज्यांना त्याच्या फुलं दिले त्यांना रिव्ह्यू देण्याचं काम सांगण्याच्या जनतेने केलं आणि अशांचं काम करणारा आणि अत्यंत सामान्य परिस्थितीत पण अत्यंत कष्ट करणारा म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि त्या त्यादृष्टीनं त्यांनी विधानसभेला संधी मिळाली स्वतः त्यांच्या प्रचाराला गेलो सभाही घेतल्या होत्या आणि ते विजय झाल्याच्या नंतर त्यांनी बारदेशच्या जा जनतेची सोय सेवा ही आखाद्याप्रमाणे चालू केली आणि त्यामुळं म्हणजे काही निर्णय त्यांचे झाले असतील असा नसते पण त्यांची बांधिंती जनतेची कामाही प्रमाणे होती आणि बांधिंती जनतेशी जे शिकवतात त्यांच्याशी आमची साथ ही कायम असते अनेक लोक काही विरोधी पक्षाचे असतात पण लोकांच्यासाठी काम करतात त्यांना मी प्रोत्साहन देतो आज त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो पक्षाच्या कार्यालयात जे आले पाणी खात्री ते थोडं दुष्काळाचं संकट आहे मार्गाच्या भागामध्ये पाऊस पाणी करणे आणि अशा वेळेला शिकाचे ज्या काम करणारा लोक दे आवश्यक आहे आणि ती गरज जनतेच्या वाढीमाची भागते त्याचा आधार आम्हाला सगळ्यांना आहे त्यापेक्षा अधिक या ठिकाणी सांगण्याची आवश्यकता नाही जनतेची सेवा करण्याच्यासाठी ते कमी फायदा नाही आणि काही आवश्यकता त्यांनी आमच्या सांगण्याची साथ लोकांच्या सेवेसाठी त्यांच्यावर राहील चला नमस्कार आम्हाला लंकेश साहेब जयंत पाटलांसोबत मुंबईत दिसतील की अमोल गोले आणि सुप्रिया सुळे प्रश्न आहे तुम्ही पवार साहेबांच्या सोबत आहात त्यांच्या विचारांच्या सोबत आहात असं म्हटलात मात्र तुम्ही दादांची साथ सोडून तुम्ही पवार साहेबांसोबत आलात तर हे क्लिअर काय ना

इलेक्शनच्या शिस्तीमध्ये विदय केला आणि सुप्रीम पदाचे जज होते त्याचा कमी केले आज विरोधी पक्षनेता एका आणि केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाचे दोन अशा तिघांना त्याची निवड करायचा अधिकार आहे त्याचा स्वच्छ अर्थ आहे की फक्त मोदी ठरोपी त्यांना त्या ठिकाणी निवडलं जाईल तर विरोधी पक्षाच्या एका सभा विचारधारा त्याची स्वतः त्याची काही तुम्ही करणार नाही आणि म्हणून केंद्राचे दोन प्रतिनिधी जे अस त्यांचे आहे आणि त्यावर हवं त्याच्या या होती त्याच्या आमच्या म्हणा सरकार नाही तुम्ही आता मला भेटला त्याचा काही खरं असं करत नसतो त्यांनी काही सांगितलं नाही राजकारणाची यथि चर्चा केली नाही त्यांनी सुद्धा काय करावं याबद्दलसुद्धा ते उरले नाही ते आम्ही आलेलेच थँक्यू